मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा, पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आजपर्यंत समोर आलेली आहे आणि डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो बघा, सगळ्यात मोठा जो काही प्रश्न आहे तर तो पोलीस भरतीमध्ये उठलेला आहे की ज्या विद्यार्थ्यांची वयोमर्यादा संपलेली आहे त्यांना वयोमर्यादा कधी भेटणार आहे, कारण तीन ते चार लाख विद्यार्थ्यांचं या मुद्द्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तर बघा, तेरा तारखेला याबाबतीत निर्णय होणार आहे न्यायालयाचा आणि त्याच्या संदर्भात अपडेट काय आहे मित्रांनो, निर्णय आतापर्यंत अनेक वेळा अनेक तारखा जाहीर झाल्या, पुढे ढकलण्यात आलेला आहे. तर तेरा तारखेचा सुद्धा पुढे ढकलण्यात येईल अशी विद्यार्थ्यांना मित्रांनो अपेक्षा आहे, म्हणजे त्यांना वाटतंय. त्याच्यामुळेच मित्रांनो विद्यार्थ्यांनी नागपूरला आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे आणि प्रचंड प्रमाणात विद्यार्थी तिथं हजर राहणार आहे मित्रांनो. तर संपूर्ण माहिती जी काही आंदोलन संदर्भात आलेली आहे, आता विद्यार्थ्यांनी मोठं पाऊल उचललेलं आहे, तर डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा, तर सर्व नवीन येणाऱ्या अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा समोर तुम्ही त्याच्या अगोदर बघा मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात अगोदर एक अपडेट देतो मी की बघा मित्रांनो, भरपूर विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे, पोलीस भरती ग्राउंडला सुरुवात एकोणावीस तारखेपासून सुरू होणार आहे आणि त्याचं जे काही हॉल तिकीट आहे ते अजून आलेलं नाही आहे. तर भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की सर हॉल तिकीट आले का, हॉल तिकीट आले का, तर अजूनपर्यंत कुठलंही हॉल तिकीट आलेलं नाही आहे. ते एस आर पी एफचं असो किंवा पोलीस शिपाईचं, बॅट्समॅनचं असो किंवा कारागृहाचं, तर विद्यार्थ्यांनो न एकोणावीस तारीख जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्याच्या अगोदर जवळपास तुमचं सोळा ते सतरा तारखेला हॉल तिकीट येणार आहे आणि ते आल्यावर मी तुम्हाला अपडेट देणार आहे. त्याच्यामुळं पुन्हा पुन्हा विचारू नका हॉल तिकीट कधी येईल कधी येईल मित्रांनो. ठीक आहे, आता महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला देतो. तर बघा मित्रांनो, तुमचं जे काही विद्यार्थ्यांची वयोमर्यादा वाढवून देण्याबाबत शासनाने अपडेट दिलेली होती की मित्रांनो देवेंद्र फडणवीस साहेबांनी हिवाळी अधिवेशनामध्ये दिलेली होती आणि अजूनपर्यंत तो निर्णय झालेला नाही आहे. याच्यामुळे तीन ते चार लाख विद्यार्थ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर त्यामुळेच विद्यार्थ्यांनी पाऊल उचललेलं आहे मोठं की नागपूरला मित्रांनो संविधान चौकामध्ये आंदोलन करायचं आहे आणि त्या ठिकाणी महाराष्ट्रभरातून प्रचंड विद्यार्थ्यांची जाण्याची संख्या आहे मित्रांनो. आणि तिथं विद्यार्थी उद्या म्हणजेच मित्रांनो आज रोजी म्हणजे दहा तारखेला विद्यार्थी जाणार आहेत आणि ज्यांना कोणाला जायचं असेल तर त्यांनी मित्रांनो तिथं जायचं आहे मेन म्हणजे चौकात. आता ती तुम्हाला मी अपडेट दाखवतो. समोर तुम्ही पाहू शकतात की नागपूर या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे आणि समोर तुम्हाला डेट पण पाहायला भेटत असेल दहा सहा दोन हजार चोवीस, संविधान चौक नागपूर. पुण्यावरून सुद्धा विद्यार्थी जात आहे, त्याच्यानंतर नाशिकवरून सुद्धा जात आहे, त्याच्यानंतर आपल्या जळगाववरून सुद्धा जात आहे. तर भरपूर विद्यार्थी त्या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी, मागणी करण्यासाठी जात आहे आणि तुम्हाला सुद्धा या गोष्टीसाठी सपोर्ट करावा लागेल, कारण ज्यांची वयोमर्यादा संपलेली त्यांनाच इथं नुकसान आहे, इतर विद्यार्थ्यांना काही नाही आहे. आणि जोपर्यंत मित्रांनो बघा विद्यार्थ्यांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली, केस दाखल केलेली आहे आणि जोपर्यंत डबल फॉर्म किंवा मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांची वयोमर्यादा संपलेली आहे याबाबतीत निर्णय होत नाही किंवा एस बी सी आरक्षण संदर्भात निर्णय होत नाही तोपर्यंत Police Bharti Ground सुरू होऊ शकत नाही आहे असा विद्यार्थ्यांचा इशारा आहे आणि त्या बाबतीत न्यायालयाने सुद्धा मित्रांनो आदेश दिलेला आहे. तर तेरा तारखेला जो निर्णय होणार आहे तो आपण बघणारच आहोत. तोपर्यंत तुम्हाला प्रॅक्टिस सुरू ठेवायची आहे. वेळोवेळी अपडेट मी तुम्हाला प्रोव्हाइड करत राहणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आज रोजी जे काही आंदोलन नागपूरमध्ये होणार आहे त्यासाठी तुम्हाला सपोर्ट करावा लागणार आहे मित्रांनो. I hope संपूर्ण माहिती लक्षात आलं असेल. ग्राउंड कधीपर्यंत होईल ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे, एकोणावीस तारखेनंतर होईल. हॉल तिकीट कधी येईल ते सुद्धा मी तुम्हाला बोललेलो आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.